श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, बाळजन्म घेण्याच्या अगोदर स्वामींनी त्याला सांगितले आहे, आता तुझा जन्म पृथ्वीवर होईल. ते ऐकून तो रडायला लागला. त्याने स्वामींना विचारले, तिथे माझी काळजी कोण घेणार? तेव्हा स्वामी म्हणाले, मी एक परी पाठवली आहे, ती तुझी खूप काळजी घेईल. तेव्हा त्याने पुन्हा विचारले, मला बोलायला कोण शिकवणार? तेव्हा स्वामी म्हणाले, तीच परी तुला बोलायला शिकवेल. पुन्हा त्याने विचारले, मी तुमची प्रार्थना कशी करणार? तेव्हा स्वामी म्हणाले, तीच परी शिकवेल. तेव्हा त्याने पुन्हा विचारले, स्वामी, मी त्या परीला कसे ओळखणार? तेव्हा स्वामी म्हणाले, तुला ओळखायला वेळ लागणार नाही. पृथ्वीवर लोक तिला आई म्हणतात. तर म्हणा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट माझ्या स्वामींचा निवास, स्वामी चरणांचा धरा तुम्ही ध्यास. अक्कलकोट माझ्या स्वामींचा निवास, स्वामी चरणांचा धरा तुम्ही ध्यास. जा रे जा रे जा रे स्वामी दर्शनाला, गुरु माऊलीला भेटायाला. अक्कलकोट माझ्या स्वामींचा निवास, स्वामी चरणांचा धरा तुम्ही ध्यास. अक्कलकोट माझ्या स्वामींचा निवास, स्वामी चरणांचा धरा तुम्ही ध्यास. जा रे जा रे जा रे स्वामी दर्शनाला, स्वामी पूजनाच्या सोहळ्याला.
नामस्मरण करता देवा तुझा भक्त झालो, षडविकारातून या आता मुक्त झालो. वाईटातली वाईट गेली माझी खोड, मला देवा तव नामाची लागली ती ओढ. मला देवा तव नामाची लागली ती ओढ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.